रविवारी सव्वीस मे रोजी मंडणगड तालुक्यातील पालवणी जांभुळनगर येथे छत्रपती शिवाजी महाराज यांच्या अर्धपुतळ्याचे म्हणजे शिवस्मारकाचे उद्घाटन समारंभ सोहळा ज्येष्ठ कार्यकर्ते दत्ताराम दिनकरराव गुजर यांच्या हस्ते आणि शिवसेना उपनेते आणि व्याख्यानकार नितीन बानगुडे पाटील तसेच दापोली विधानसभा मतदारसंघाचे माजी आमदार संजयराव कदम यांच्या प्रमुख उपस्थितीत हा सोहळा पार पडला. या कार्यक्रमाप्रसंगी उपजिल्हा प्रमुख विजयराव जाधव, दापोली नगरपंचायत माजी नगरसेवक आणि दापोली शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे तालुका प्रमुख ऋषिकेश गुजर, मंडणगड तालुका प्रमुख संतोष गोवळे, महिला संघटिका ज्योती विचारे, दापोली नगरपंचायत नगराध्यक्ष ममता मोरे, फुरुस विभाग प्रमुख दत्ता भिलारे, मंडणगड उपजिल्हाधिकारी गणेश भिलार, स्वप्नील पाटील तसेच पदाधिकाऱ्यांसह ग्रामस्थ, शिवसैनिक कार्यकर्ते, श्री छत्रपती शिवाजी महाराज स्मारक समितीचे सर्व सभासद देखील मोठ्या संख्येने उपस्थित होते.